सोलापूरमधील मंद्रूप निंबर्गी रस्त्यावर एसटीचा अपघात झालाय आणि यात पाच जण जखमी झालेत. तर एसटी बसचं स्टेरिंग तुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती मिळतीये. दक्षिण सोलापूरमधील मंद्रूप निंबर्गी रस्त्यावर काळेवस्ती या ठिकाणी सोलापूरहून कुसूरला निघालेल्या एसटीचं स्टेरिंग रॉड तुटल्याने एसटी रस्त्याच्या खाली गेली आणि वडाच्या मोठ्या झाडाला घासून ती एसटी गाडी चिखलात अडकली. यामुळे वेग कमी झाल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र या घटनेत पाच जण किरकोळ जखमी झाले. सोलापूर कुसूर ही एसटी सकाळी साडे अकरा वाजता सोलापूरमधून निघाली. मंद्रूपमध्ये आल्यानंतर बाजार दिवस असल्याने या ठिकाणी आज प्रवाशांची गर्दी होती. मात्र यात जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर प्रवाशांना घेऊन एसटी निंबर्गी रस्त्यानं पुढे निघाली. या रस्त्यावरील काळेवस्तीजवळ आल्यावर अचानक एसटीचा स्टेरिंगचा रॉड तुटला. त्यामुळे चालकाचं एसटीवरील नियंत्रण सुटलं. तेव्हा बाजूला असलेल्या वडाच्या झाडाला घासून एसटी रस्त्याच्या खालील खड्ड्यात जाऊन चिखलात अडकली. मात्र या घटनेनं एसटीतील प्रवासी चांगलेच घाबरले. आतील प्रवासी एकमेकांच्या अंगावर पडल्याने आरडाओरडा सुरू झाला. काही मुलांनी खिडकीतून उड्या मारल्या तर काही महिला चालकाच्या बाजूच्या दरवाजातून बाहेर आल्या. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच मंद्रूप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सर्व जखमींना मंद्रूपच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. स्नेहा माशाळे आणि भौरम्मा सोडे, अंगोंडा हत्ताडे, महादेव गौसाने आणि एसटी वाहक कविता चव्हाण या देखील या अपघातात जखमी झाल्यात. तर उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलंय. तर या एसटीत सत्तर ते पंच्याहत्तर प्रवासी होते. त्यातील काही प्रवासी उभ्यानं प्रवास करत होते. जर ही एसटी झाडाला घासली नसती तर मोठी दुर्घटना घडली असती. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Mandrup, Solapur.